Kolhapur जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. राधानगरी धरण 98% इतकं भरलंय. कोणत्याही क्षणी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडणार आहेत. नदीकाठच्या गावांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तर जिल्ह्यामधून आतापर्यंत 500 जणांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर सुद्धा करण्यात आलेलं आहे. कालपासून Kolhapur मध्ये, सांगलीमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. Kolhapur जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्यामुळे राधानगरी धरण हे 98% इतकं भरलेलं आहे. अधिकची माहिती आपल्याला रणजित माजगावकर देत आहेत.
मी सध्या Kolhapur आतल्या Panchganga नदीवरील पुलावर आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हा जो रस्ता आहे हा Kolhapur पन्हाळा मार्गे रत्नागिरीला जातो आणि रात्री 12 वाजता प्रशासनाच्या वतीने हा मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. या मार्गावर 3 ते 4 ठिकाणी पुराचं पाणी आल्यामुळं खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हा प्रशासनाने हा राज्यमार्ग रात्री बंद केलेला आहे. Kolhapur जिल्ह्याला गेली 8 दिवस मुसळधार पावसाने झोडपून काढलेला आहे. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यातल्या सर्वच नद्या सध्या भरून वाहताना दिसत आहेत. Panchganga नदीचं जर आपण पात्र पाहिलं तर Panchganga नदी आता धोक्याच्या पातळीकडे जाताना आपल्याला दिसते. केवळ 1 इंच पाण्याची पातळी राहिलेली आहे धोक्याच्या पातळीवर जाण्यासाठी. त्यामुळे हे सर्व पाणी आता शहरात घुसायला लागलेलं आहे. शहरातले 2 राज्यमार्ग आणि जिल्हा मार्ग आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. राधानगरी आणि इतर तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे. त्यामुळे राधानगरी धरण आता ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. 96% राधानगरी धरण भरलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी ते 100% धरण भरून हे पाणी भोगावती मार्गे Panchganga नदीत येण्याची शक्यता आहे. या सर्वांच्या पार्श्वभूमीवर अनेक गावातील नागरिकांचा
आणि त्यामुळे आपण पाहतो रणजित, प्रशासन सुद्धा कुठेतरी खबरदारी घेत आहे. धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.